शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील आज रविवारच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या पन्नास झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी शासनाचे मोठे निर्णय, कर्जमाफी, पी एम किसान योजना, नमो हप्ता यासह अनुदान आणि विम्याच्या महत्त्वाच्या बातम्या बघूया. पाच हजारांची थेट वाढ, सविस्तर अपडेट बघूया काय आहे त्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. मराठवाडा शून्य एकाच दिवशी चार शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. महाराष्ट्रामध्ये मृ- शेतकरी आत्महत्यांनी आता अत्युच्च शिखर गाठलं आहे. महाराष्ट्र सरकार कर्जमाफी कधी करणार याला सध्या सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये खूप मोठा संघर्ष निर्माण झाला आहे. मात्र सरकार कोणताही निर्णय घेत नसल्याने शेतकऱ्यांनी आपल्या आत्महत्या करणं सुरूच ठेवलं आहे. सरकारने यावरती लवकरच तोडगा काढावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला केली जात आहे. बोर्डीच्या शेतकऱ्याला मिळाली नैसर्गिक आपत्तीची मदत. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं असतानाच आता मात्र वादळी वाऱ्यांसह मुसळधार आणि काही भागामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याची मदत देण्यासंदर्भात सरकारने आदेश दिले होते. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पडण्यास सुरुवात झाली असून प्रत्येकी हेक्टरला पंधरा हजार रुपये देण्यास सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पीक विमा आणि अनुदान हे आता पैसे खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील शेतशिवारांच्या व- शेतशिवारामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस, पिकांच्या नासाडीने शेतकरी हैराण. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हरिण, रोही व रानडुकरांच्या कळपांनी अक्षरशः हैदोस घातला असून हे वन्य प्राणी पिकांचे प्रचंड नुकसान करीत आहेत. त्यामुळे शेतकरी त्रस्त झाला असून पीक हातातून गेल्यास कसे काढावे असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला असून शेतकरी चिंतेमध्ये गेल्याचं उदाहरण आहे. कत्तलीसाठी जाणाऱ्या दहा म्हशींना जीवनदान, वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सध्या म्हशींना क्रूरतेने मा मारण्याचा प्रकार चालू आहे. अवैधरित्या वाहतूक करण्यात येत असलेल्या दहा म्हशींना आता पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या कारवाईमध्ये पाच लाख रुपये आणि पाच आरोपींना जेरबंद केले असून त्यांच्याकडून वीस लाख रुपयांची पैशांची नोट आता हस्तगत केली आहे. शिवसेनेच्या नेतृत्वात एकवटले लाभार्थी, तलाठी स्तरावरती डीबीटीच्या नोंदणीची मागणी, लाभार्थी धडकले थेट तहसीलवरती. शासनाच्या संजय गांधी योजनेअंतर्गत वेगवेगळ्या लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान निश्चित मिळावे या मागणीसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो लाभार्थ्यांनी शुक्रवारी तहसील कार्यालयावरती धडक दिली आणि निवेदनातून मागणी केली की आता आम्हाला आमचे पैसे मिळावे, अन्यथा रोखठोक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात आंदोलन करू अशी मागणी माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे, कृषी विभागाच्या उपक्रम ऊर्जा अर्ज करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. विविध देशांनी विकसित केलेले शेतीविषयक तंत्रज्ञान व तेथील शेतकऱ्यांनी त्याचा केलेला अवलंब याद्वारे त्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ जाणून घेण्यासंदर्भात शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरता कृषी विभागाकडून अभ्यास दौरे आयोजित केले जात आहेत. यामुळे तेवीस जुलैपूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या दौऱ्यासाठी अर्ज अर्ज करावे असे आवाहन शेतकऱ्यांनी केल्याचं समजत आहे. पावसाने फिरवली पाठ, शासनाने गोड्या पाण्यासाठी उपाययोजना करावी, शेतकऱ्यांचे डोळे पावसाकडे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून पाऊस नाहीये. मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये गेल्या दीड महिन्यापासून चांगला पाऊस नसल्याने शेतकरी संतप्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे डोळे आता आभाळाकडे, आकाशाकडे गेले असून कधी पाऊस पडणार याकडे शेतकरी आता पाहत आहे. शेतकऱ्यांनी काळजी करावी. मोदींचे पैसे कधी येणार? वीसव्या हप्त्याची अजूनही प्रतीक्षा. शेतकऱ्यांकडून बँकेत चकरा, नमोचा हप्ताही कधी मिळणार यासाठी शेतकरी संतप्त सरकारच्या भावनेकडे. पीएम किसानच्या वीसव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून गेल्या काही दिवसांपासून अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार अशा चर्चा होत्या. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी अजूनही आला नसल्याने शेतकरी आता बँकांच्या चकरा मारण्यात व्यस्त असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात तीनशे सत्तावन्न पशुवैद्यकीय दवाखान्यांना मिळणार नवी इमारत, पंकजा मुंडे यांचं आव्हान. राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या नियोजनबद्ध आणि गतिशील काम करण्याच्या पद्धतीमुळे राज्यात तीनशे सत्तावन्न ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याला नवीन इमारती मिळणार आहेत. जिल्हा वार्षिक योजनेतून इमारत बांधकामासह दवाखान्याची दुरुस्ती, स्वच्छतागृह यांची देखील माहिती मिळवली जाणार आहे. शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, त्यांची कामे लवकर करा असे शासनाचे थेट आदेश. शासन आपल्या दारी या उपक्रमामध्ये आज मळा तसेच राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी आणि येथील केंद्रांची संवाद यात्रा झाली. शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, त्यांची कामे तातडीने पूर्ण करा असे निर्देश महसूल मंडळाला दिल्या दिले असल्याकारणाने आगामी काळामध्ये शेतकऱ्यांची कामं वेगात होतील अशी माहिती दिली जात आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर राज ठाकरेंसोबत चर्चा करू, उद्धव ठाकरेंचे सूचक वक्तव्य, सरकारवर टीका. महाराष्ट्रामध्ये दोन बंधू एकत्र आल्यानंतर सरकारच्या पोटात काय दुखत आहे? आम्ही दोन बंधू एकत्र आलो तर मुंबई महानगरपालिकेवरती आमचा भगवा झेंडा फडकणार असं मोठं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये राज ठाकरेंसोबत युती करायची तयारी असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी स्पष्टपणे आपले संकेत दिले आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनामध्ये बावीस कोटींचा घोटाळा, उपजिल्हाधिकारी संतोष राऊत आणि नगररचनाकार चालठाणकर यांच्या संगनमताने शासनाची फसवणूक. अधिकारी जर जे पैसे खात असतील तर शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडे असा मोठा सवाल केला जात असतानाच उपजिल्हाधिकारी यांनी या महामार्गामध्ये पैसे खाल्ल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीनं केल्याची माहिती समोर येत आहे.
पावसाअभावी पिके गेली, पंचनामे करून आर्थिक मदत द्या, सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी. महाराष्ट्रामध्ये गेला दीड महिना उलटून गेला तरी पाऊस नाही, पिके वाळून जात आहेत, तर बऱ्याच भागामध्ये आणखी पेरण्या झाल्या नाहीत. अशा बळीराजाने काय करायचं असा थेट सवाल सध्या केला जात आहे. आगामी काळामध्ये शेतकऱ्यांनी कशा प्रकारे जगायचं हा देखील मोठा प्रश्न सरकारपुढे शेतकऱ्यांनी मांडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मराठवाड्यामध्ये सहा महिन्यात पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांची आत्महत्या. बीड जिल्ह्यात सर्वाधिक एकशे छत्तीस शेतकऱ्यांनी संपवलं जीवन. मराठवाड्यामध्ये आता हा आकडा वाढत चालला असून सर्वाधिक शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ लागल्या आहेत. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात एक जानेवारी एक ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवल्यामुळे कर्जमाफी कधी होणार हा महत्त्वाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आला आहे. कापसाची शेती म्हणजे बेभरवशाचा अर्थसंकल्प. उत्पादन खर्चाच्या तुलनेत उत्पन्न नगण्य असल्यामुळे शेतकऱ्यांना तोटा. कापूस लागवड उत्पन्नाच्या तुलनेत परवडत नसल्याने गेल्या तीन ते चार वर्षांपासून दिसून आले आहे. घसरणाऱ्या बाजारभावामुळे उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे कापूस शेती म्हणजे बेभरवशाचा अर्थसंकल्प झाल्याची टीका सध्या शेतकरी सरकारवरती करू लागले आहेत. त्यामुळे आम्ही जगायचं कसं असा मोठा सवाल शेतकऱ्यांनी सरकारकडे केला आहे. मराठवाड्याच्या पावसाच्या खंडामुळे खरीप पिकांचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांची मोठी हालात. मराठवाड्यात यंदा पाव मान्सून हंगामात पावसाच्या अनियमित वितरणामुळे आणि दीर्घकाळाच्या खंडामुळे शेतकऱ्यांवरती मोठे संकट कोसळले आहे. गेल्या वर्षी तेरा जुलैपर्यंत विभागात सरासरी एकोणतीस दिवस पावसाचे होते. यंदा मात्र सोळा दिवस आहेत. त्यामुळे शेतकरी संकटात आहे. परंतु शेतकरी बांधवांसाठी पावसासंबंधीची महत्त्वाची अपडेट आपण आज देत आहोत. शेतकरी बांधवांनो, आजपासून पुढील तीन दिवस राज्याच्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या विभागामध्ये पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळतील. त्यामध्ये आपण जर पाहिलं, मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना, नांदेड, संभाजीनगर या भागामध्ये आज पावसाची शक्यता आपण वर्तवत आहोत. राज्याच्या या आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत आजचा दुपारनंतर पाऊस कोसळेल असा आपला महत्त्वाचा अंदाज आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीला सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आपण वर्तवत आहोत. विदर्भातील उत पूर्व भागात देखील पावसाच्या जोरदार सरी कोसळतील. साधारणतः जुलै महिन्याच्या शेवटी या पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पावसासंबंधी काळजी घ्यावी असे आवाहन देखील केले जात आहे.